आज आपण अगदी काटोकाट पुरण भरलेली त्याचबरोबर पातळ अशी तेलाची पुरणपोळी कशी बनवायची ते बघूया. त्या अगोदर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सुरुवातीला आपण डाळ शिजवून घेऊया. त्यासाठी मी हरभऱ्याची डाळ स्वच्छ निवडून घेतली. ही डाळ एका वाटीने मोजून घ्यायची आहे. मी 2 वाट्या डाळ घेणार आहे. जर तुम्हाला जास्त घ्यायची असेल तरी घेऊ शकताय. त्यानंतर वजनी प्रमाणात ही डाळ 300 ग्रॅम आहे आणि वाटीने 2 वाट्या. ही डाळ 2 वेळा स्वच्छ धुवून घ्यायची आहे. डाळ धुवून झाल्यानंतर कुकरमध्ये पाणी गरम करायला ठेवूया. ज्या वाटीने डाळ घेतली त्याच वाटीने 5 वाट्या पाणी घेतलं. हे पाणी चांगलं गरम करून घ्यायचं आहे. जर आपण गार पाण्यामध्ये डाळ घातली तर डाळ व्यवस्थित शिजणार नाही, त्यामुळे कुकरमध्ये जरी डाळ शिजवत असाल तरी पाणी गरम करूनच घ्या. धुवून घेतलेल्या डाळीमध्ये 1 चमचा तेल घालून हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. डाळीला असं तेल लावल्यामुळे देखील डाळ सगळी आणि एकसारखी शिजेल. त्यानंतर चांगलं गरम झालेल्या पाण्यामध्ये ही डाळ घालून थोडीशी हळद घालायची आहे आणि पळीने मिक्स करून टोपण घालून याला 5 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. कुकरच्या शिट्ट्या करत असताना गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आणि मग शिट्ट्या करून घ्यायच्या. जर आपण मोठा गॅस ठेवून कुकरला शिट्ट्या केल्या तर शिट्ट्या लवकर होऊन डाळ व्यवस्थित शिजणार नाही. कुकर थंड होईपर्यंत आपण पीठ मळून घेऊया. त्यासाठी मी इथं गव्हाचं पीठ घेणार आहे. ज्या वाटीने डाळ घेतली त्याच वाटीने 3 वाट्या गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. पोळीसाठी गव्हाचं पीठ दळताना ते नॉर्मल चपातीच्या पिठापेक्षा थोडंसं मोठं दळलं जातं. त्याचबरोबर जर गहू नवीन असतील तर त्याच्यामध्ये पाण्याचा अंश जास्त असतो, त्यामुळे देखील पोळ्या व्यवस्थित येत नाहीत. त्यासाठी आपण याच्यामध्ये 2 वाटी मैदा वापरणार आहे. 3 वाटी गव्हाचं पीठ आणि 2 वाट्या मैदा घेऊन व्यवस्थित हे पीठ चाळून घेतलं. त्यानंतर याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. किंवा मग तुम्ही पोळीसाठी एक वेगळा तयार आटा मिळतो तो वापरला तरी देखील चालेल. त्यानंतर याच्यामध्ये अगदी थोडं थोडं पाणी घालून याचा घट्ट गोळा तयार करून घ्यायचा आहे. पोळीसाठी पीठ मळताना पाणी सुरुवातीला एकदम जास्त न घालता अगदी थोडं थोडं पाणी घेऊन याचं सुरुवातीला घट्ट पीठ मळून घ्यायचं आहे. त्यामुळे आपल्याला पाहिजे तशी कणिक मळता येते. असं घट्ट गोळा तयार झाल्यानंतर याला आपल्याला अगदी थोडं थोडं पाणी लावून याची मऊ अशी कणिक भिजवून घ्यायची.
अगदी कमी पाण्याचा वापर करून मी कणिक अगदी मऊ आणि सैल अशी भिजवून घेतली. थोड्या वेळाने बघितलं तर लक्षात येईल तुमच्या कणिक आपल्याला अशी मळून घ्यायची आहे. तेलाची पुरणपोळी बनवण्यासाठी कणिक आपल्याला व्यवस्थित मळण्याची गरज असते. पुन्हा एकदा थोडंसं तेल घालून व्यवस्थित ही कणिक मर्दून घ्यायची आहे आणि एका भांड्यामध्ये तेल घालून ही कणिक याच्यामध्ये ठेवायची आहे. थोडंसं तेल लावून झाकून ठेवूया. जोपर्यंत आपलं पुरण शिजेल तोपर्यंत कणिक अजून छान भिजेल. त्यासाठी आपण डाळ चेक करून बघूया. 5 शिट्ट्यांमध्ये डाळ अगदी मऊ आणि व्यवस्थित शिजलेली दिसेल. याच्यामध्ये थोडंसं गरम पाणी घालूया आणि याची येळवणी आपल्याला काढून घ्यायची आहे किंवा मग कट.
गरम पाणी घातल्यामुळे थोडासा कट जास्त निघेल. व्यवस्थित नितळून झाल्यानंतर त्याच कुकरमध्ये ही डाळ काढून घ्यायची आहे आणि थोडीशी रवीने ही डाळ स्मॅश करून घेऊया किंवा मग स्मॅशरने स्मॅश केली तरी चालेल. डाळ अशी घोटून घेतल्यामुळे पुरण शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, त्याचबरोबर वाटण्यासाठी देखील जास्त वेळ लागत नाही.
पुरण शिजवताना याच्यामध्ये ज्या वाटीने डाळ घेतली त्याच वाटीने 1 वाटी गूळ आणि अर्धी वाटी साखर घातली. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला सगळा गूळ वापरायचा असेल तरी देखील वापरू शकताय. त्यानंतर मोठा गॅस ठेवून ही पुरण आपल्याला व्यवस्थित घट्ट होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. तेलाच्या पुरणपोळ्या बनवताना पुरणामध्ये गुळाचा वापर जास्त झाला तर पोळ्या तव्यावरती फुटण्याची शक्यता असते, त्यामुळे गूळ वापरताना अगदी प्रमाणात वापरा. त्यानंतर व्यवस्थित मिक्स करत हे पुरण चांगलं घट्ट होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. त्यानंतर याच्यामध्ये थोडीशी वेलची पूड घालून हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे पुरण देखील थोडं गरम असतानाच वाटून घ्यायचं, म्हणजे पुरण अगदी बारीक आणि व्यवस्थित असं तयार होईल. एका चाळणीवरती पुरण घेऊन थोडंसं मोठं भांडं घेऊन हे पुरण व्यवस्थित वाटून घ्यायचं आहे. जर आपण वाटी घेतली तर हाताला चटके बसतात, त्याचबरोबर पुरण व्यवस्थित वाटता येत नाही, त्यामुळे थोडंसं मोठं भांडं घ्या आणि हे पुरण व्यवस्थित वाटून घ्या. पुरण गार झाल्यानंतर लवकर पडत नाही, त्यासाठी गरम पुरण घालून याच्यामध्ये मिक्स करून पुन्हा एकदा हे पुरण व्यवस्थित असं वाटून घ्यायचं आहे. सगळं पुरण वाटून झाल्यानंतर व्यवस्थित असं चाळणीचं पुरण देखील काढून घ्यायचं आहे किंवा मग तुम्हाला पाट्या वरवंट्यावरती वाटायची सवय असेल तर वाटू शकताय. हाताने व्यवस्थित हे पुरण मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी मऊ आणि सॉफ्ट असे हे पुरण तयार झाले. आपली कणिक पुरण व्यवस्थित तयार झाल्यानंतर पोळ्या बनवून घेऊया. त्यासाठी सुरुवातीला तवा गरम करायला ठेवला, तेल लावून तवा गरम करायला ठेवायचा आहे आणि पोळपाट लाटण्याला देखील तेल लावून घ्यायचं आहे, कारण आपण तेलाच्या पुरणपोळ्या बनवणार आहे. त्यानंतर पिठाचा गोळा घ्यायचा आहे. तुम्हाला जितक्या मोठ्या पोळ्या बनवायची सवय असेल तितकं पीठ घेऊन पुरण घ्यायचं आहे. पुरण देखील जितकी कणिक घेतली तितकं घ्या. त्यानंतर उजव्या हाताच्या पाची बोटाने ही पुरण पिठामध्ये व्यवस्थित सरकवायचं आहे आणि डाव्या हाताच्या अंगठ्याने कणिक वरच्या साईडला सरकवायचे. कणिक अगदी मऊ असल्यामुळे अगदी सहज सरकते. त्याचबरोबर आपण हाताला थोडंसं तेल लावल्यामुळे देखील कणिक व्यवस्थित सरकली जाते. पुरण आत सरकवल्यानंतर डाव्या हाताच्या अंगठ्याने कणिक खालच्या साईडला घ्यायची आणि उजव्या हाताच्या अंगठ्याने आपण कणिक वरच्या साईडला ओढायची, म्हणजे पोळी दोन्ही साईडने एकसारखी दिसेल. बऱ्याच वेळेला पोळी एका साईडला चपातीसारखी दिसते आणि एका साईडला नाजूक दिसते, तसं दिसू नये यासाठी गोळा भरताना ही टीप नक्की लक्षात घ्या. व्यवस्थित असा हा गोळा बंद करून घ्यायचा आहे. राहिलेली कणिक तिथेच आपल्याला दाबून घ्यायची आहे. दोन्ही हातावरती गोळा व्यवस्थित असा प्रेस करून घ्यायचा आहे. त्यानंतर मी एका प्लेटमध्ये तेल घेतले, कारण तेल इकडे तिकडे सांडू नये. तेलामध्ये व्यवस्थित असा हा गोळा बुडवून घ्यायचा आहे. हाताने पुन्हा एकदा प्रेस करून मगच ही पोळी लाटायची आहे, जेणेकरून पुरण पोळीमध्ये व्यवस्थित पसरेल. आता पोळी लाटत असताना सुरुवातीला पोळी मध्ये लाटायची, नंतरच ही पोळी आपल्याला कडेने व्यवस्थित लाटता येईल, नाहीतर मग पोळी मध्ये जाड होईल. त्यासाठी सुरुवातीला मध्ये पोळी व्यवस्थित लाटून घ्या. त्यानंतर फक्त आपल्याला याचे काट अगदी हलक्या हाताने लाटायचे आहेत. आपली कणिक आणि पुरण अगदी व्यवस्थित झाले, त्यामुळे पोळ्या अगदी व्यवस्थित लाटता येत आहेत. फक्त आपल्याला याची काट बाहेरच्या साईडला ओढून घ्यायचे आहेत. पोळपाट फिरवत फिरवत ही पोळी व्यवस्थित लाटून घ्यायची आहे. पुरण देखील अगदी काटोकाट पसरलेलं दिसेल. व्यवस्थित लाटून झाल्यानंतर ही पोळी लाटण्यावरती घेऊन मग आपल्याला तव्यावरती घालून घ्यायची आहे.
तेलाच्या पुरणपोळ्या शक्यतो उलटा तवा ठेवूनच भाजल्या जातात, त्यामुळे मी तवा उलटा ठेवला आहे. तुम्ही सरळ तव्यावरती भाजल्या तरी देखील चालेल. दोन्ही साईडने ही पोळी व्यवस्थित अशी खरपूस भाजून घ्यायची आहे. पोळी एकदमच पातळ असल्यामुळे जास्त फुगणार नाही किंवा मग याला तेल लावण्याची देखील गरज नाही. व्यवस्थित भाजल्यानंतर आपण अजून एक पोळी बनवूया. त्यासाठी पीठ थोडंसं पोळपाटावरती फिरवून घ्यायचं आहे, जेणेकरून तेल जास्त बाजूला सांडणार नाही. पुरण व्यवस्थित असं भरून घ्यायचं आहे. जर तुम्ही पिठाच्या पोळ्या बनवत असाल तरी देखील गोळा भरताना ही स्टेप नक्की फॉलो करा. कणिक अगदी दोन्ही साईडने समान करून घ्यायचे आहे. त्याचबरोबर दोन्ही हातावरती गोळा थोडासा प्रेस करून घ्यायचा आहे. तेल लावल्यानंतर देखील बोटाने हा गोळा अगदी व्यवस्थित असा प्रेस करून घ्यायचा आहे, जेणेकरून पुरण अगदी काठोकाठ पसरेल. अगदी अलगद आणि हलक्या हाताने या पोळ्या लाटून घ्यायच्या आहेत. जर तुम्ही नवीन पोळ्या बनवायला शिकत असाल तर कणिक पुरण बनवताना त्याचबरोबर गोळा भरताना थोडीशी काळजी घेतली तर पोळ्या शिकण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. व्यवस्थित अशी पोळी लाटून झाल्यानंतर ही पोळी देखील आपण दोन्ही साईडने खरपूस अशी भाजून घेऊया.
त्याचबरोबर पुरणपोळी भाजून झाल्यानंतर एकामेकावर न टाकता अशा पद्धतीने एखाद्या कॉटनच्या कपड्यावरती पसरून टाका, म्हणजे पोळ्या एकमेकांना चिकटणार नाही. बघू शकता अगदी पातळ आणि एकसारखी अशी ही पोळी तयार झालेली दिसेल तुम्हाला. सगळ्या पोळ्या मी अशाच पद्धतीने करून घेतल्या. 2 वाटी डाळीमध्ये जवळपास 16 ते 17 अगदी मोठ्या साईजच्या आणि पातळ अशा या पोळ्या तयार होतील. त्याचबरोबर पोळ्या बनवून झाल्यानंतर पूर्ण थंड झाल्यानंतरच या पोळ्या व्यवस्थित अशा डब्यामध्ये किंवा मग एखाद्या बुट्टीमध्ये भरून ठेवा. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बघू शकता अगदी पातळ आणि दोन्ही साईडने अगदी नाजूक अशी तेलाची पुरणपोळी तयार झालेली दिसेल. त्याचबरोबर काट देखील पोळीला आलेली नाही. रेसिपी नक्की ट्राय करून बघा.